सर्व पालक मंडळींना माझा नमस्कार. दिनांक एक मे दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आपल्या सेवा साधना गुरुकुलमध्ये मुक्तांगण हा उन्हाळी वर्ग सुरू होत आहे. या उन्हाळी वर्गाला येण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी चार सूचना आहेत. त्या सूचना देण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांशी संवाद साधत आहे. पहिली सूचना ही विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे आणि पालकांसाठी सुद्धा आहे. पहिली सूचना अशी आहे की दिनांक एक मे दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी बरोबर सकाळी नऊ वाजता पालकांनी विद्यार्थ्यांना गुरुकुलमध्ये घेऊन यायचं आहे. जेव्हा विद्यार्थी वेळेवर गुरुकुलमध्ये येतात तेव्हा वेळेवर अभ्यासक्रम सुरू करता येतो. मागचा अनुभव असा आहे की काही विद्यार्थी दोन तारखेला येतात, तीन तारखेला येतात, चार तारखेला येतात, पाच तारखेला येतात आणि मग उशिरा आलेल्या विद्यार्थ्यांना अगोदर शिकवलेला अभ्यासक्रम मिळत नाही. म्हणून वेळेवर पालकांनी विद्यार्थ्यांना गुरुकुलमध्ये घेऊन यायचं आहे, ही पहिली सूचना. दुसरी सूचना विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे आणि पालकांसाठी सुद्धा आहे. ती अशी आहे की आपण व्हॉट्सअपवरती जी साहित्य यादी पाठवलेली आहे त्या साहित्य यादीमधली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्यांनी सोबत घेऊन यायची आहे. त्या साहित्य यादीमधली प्रत्येक वस्तू आजपासूनच खरेदी करायला सुरुवात करा, ही दुसरी सूचना. तिसरी सूचना आहे विद्यार्थ्यांसाठी, आपल्या डोक्यावरचे केस जर वाढलेले असले तर आज किंवा उद्या हेअर कटिंग करून घ्या. त्याचबरोबर आपले नखं जर वाढलेले असले तर नखं कट करून घ्या. जेव्हा विद्यार्थी स्वच्छ गुरुकुलमध्ये येतात, केस कापलेले आहेत, नखं कापलेले आहेत, तेव्हा एकदम आपल्याला फ्रेश वाटायला लागतं. आणि जर आपले केस वाढलेले असले तर आपल्याला अभ्यासक्रम शिकवत असताना किंवा शिकत असताना बोरिंग वाटायला लागतं. म्हणून विद्यार्थी फ्रेश होऊन गुरुकुलमध्ये आले पाहिजे. हेअर कटिंग आज आणि उद्या करून घ्या, ही तिसरी सूचना. आणि शेवटची आणि चौथी सूचना ही पालकांसाठी आहे की आपल्या या शिबिराची, आपल्या या उन्हाळी वर्गाची चार हजार पाचशे रुपये एका महिन्याची फीस आहे. ही फीस बरोबर एक तारखेलाच पालकांनी भरायची आहे. या फीसमध्ये कोणीही सूट मागू नये आणि या फीसमध्ये कोणीही टप्पे करू नये किंवा ती उशिरा भरू नये. बरोबर एक तारखेलाच सकाळी नऊ वाजता विद्यार्थी आणि चार हजार पाचशे रुपये उन्हाळी वर्गाची फीस पालकांनी भरायची आहे. ही चौथी सूचना. या चारही सूचनांचं सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पालन करावं. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.